तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटल, तुमचं एक स्वागत आहे. तर मित्रांनो, आडस कोकण या चॅनलला स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो इथे लग्नाला आलो आहे आणि गावामध्येच. आता आम्ही वाट बघतोय नवरा मुलीची, कारण आम्हाला प्रेझेंट पाकिट देऊन परत मला कामाला जायचं आहे. खूप गर्दी आहे. आणि मित्रांनो, दुट्टीवर असताना मेवना घेऊन आला गाडी मला दाखवायला. मेवनाने एक गाडी घेतली, ती सेकंड हँड घेतले आणि मस्तपैकी घेतलं आहे त्याने. माडमधनं तो घेऊन आला होता आणि भाऊजी मला दाखवायला घेऊन आला तो. भाऊजी स्वामी समर्थांचं पण नाव वगैरे आहे गाडीवर. आणि खूप सुंदर गाडी घेतली. आणि हा मेवना आहे, याची गाडी आहे. फायनली मी आता घरी आलो. नमस्कार मित्रांनो. आणि मित्रांनो, आता अन्वेषचा इकडे आमचा अभ्यास चालला आहे आणि आज नेमकी मॅच सुरू आहे.
नमस्कार. इकडे कुठे दाखवलं? मी काय अजून नीट करणार.
अन्वेष काय करतोय निकाल?
बघा गणपती नीट कर, हा सगळा नीट करलाय ना.
हा, तर बघा आता अन्वेष.
हा हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
बघूया अन्वेषने. बघा अन्वेषचा अभ्यास बघा, दाम दाखवतो. हा हा, अन्वेषने कप काढलाय, मग काढलाय, सर काढलाय, वर काढलाय. तर मित्रांनो, अन्वेषने बरोबर काढलाय की नाही ते नक्की सांगा कमेंट करून. अक्षर.
आणि हा बटन दाबा.
अन्वेष समोरासाठी देतोय पोज. आणि इकडे संध्याकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आपण जातोय बायको काय करते ते
हे एक आपला म्हणे एक
इकडे बाबा.
बघूया. आणि बायको गरम गरम चपाती भाजते आणि आता आपण चपाती खायचं बघायचं मूड चाललाय.
आणि इकडे मम्मी हे करते जेवण. हा, काय काय म्हणतोस?
गाडी दाखवायची.
आणि अन्वेषचा अभ्यास जोरात चाललाय.
काय पार्टी आहे कुठे करायला आता?
अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, मस्त अभ्यास कर.
अन्वेष गप्पा मारतोय आणि अभ्यास पण करतोय, दोन्ही कामं एकत्र करतोय.
छान छान. हो, येतो येतो येतो, बसतो बसतो.
आणि मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि नेहमीप्रमाणे बायको गुरुवार असल्यामुळे उपवास असतो, संध्याकाळचा उपवास होतो, त्यामुळे आज देवाला नैवेद्य पण दाखवायचा आहे.
हा, भात खाऊन दे, चपाती थोडीशी बोलतो. आता आपलं जेवायचंच आहे, मग जरा गरम गरम चपाती म्हटलं खाऊया. काय म्हटलं, मस्त की पावट्याची भाजी आहे.
त्या शेवांचे कुठे ठेवलं पॅकेट बघ.
ते ताईने दिलेलं ना, ते बहिणीने दिलेले.
काय हो, शेवांचं पॅकेट ठेवलं कुठं?
याच्यामध्ये बरणीमध्ये आहे.
द्या ना.
हम्म, हम्म, हम्म.
बस.
त्याला गरम गरम भूक लागली, त्याला कवा डाळ भात खाऊ दे
हे डाळ भात काय आहे?
नको.
काय ते करा. असा उलटा होतो. असा इकडे इकडे बस. ते आता होतो. मॅच दिसते.
मॅच मी जायला दिसते.
आता आता मोठा आलास ना, आता स्वतः जाताना पण खायचं खातोस ना. आता मी भरवतो तुला, नंतर स्वतः आपण जेवायचं आहे.
अरे, पाणी कुठे आहे?
पाणी, पाण्याची बाटली.
मम्मी, पाणी दे.
मस्त.
बाई, अशी हे उजेड जामच कमी वाटतो, दिसत पण नाही इकडे आल्या मला.
गोड आणि हा हा आला, चांगली आहे, खिरी आहे.
अशी दिसते.
खीर आहे.
See England
बघ बा, साफ करून घे इकडे नको बांधव.
To his
आणि मग काय ते दुधाची बाटली.
मम्मी, पाणी.
इंग्लंड विरुद्ध इंडिया मॅच चालू आहे. पहिला वन डे आहे तीन वन डेपैकी आणि आता मी बघतोय मॅच, बहुतेक आपण आज जिंकणार.
तर मित्रांनो, जर मित्रांनो तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही. तोपर्यंत टाटा मित्रांनो. आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू मित्रांनो. बाय.